विभाग म्हणजे आमची क्रिकेटची पंढरी आहे. कित्येक वर्ष मला मला वाटतं मित्रांनो, तुम्हाला ही मैदानं JCBने साफ करून दिलेली आहेत. आमच्या काळामध्ये बांध होते आणि भरपूर बोरीची झाडं, त्यांना ओलांडून आजपर्यंत हे क्रिकेट एवढं मोठं झालंय, हे पाहताना अतिशय आनंद होतो. खरं म्हणजे संघमालक आणि या विभागातले सर्व क्रीडाप्रेमी या सर्वांना याचं श्रेय जातं. सातवं पर्व पाहताना विशेष आनंद होतो. मित्र हो, जसं मला आता आपल्याला चंदू सरांनी सांगितलं की क्रिकेट म्हणजे सर्व काही. मला वाटतं ते सुनील गावस्करांचं गीत तुम्ही एकदा पहा. ते क्रिकेट म्हणजे या दुनियेमध्ये थांबायला वेळ कुणाला, ते क्रिकेट म्हणजे भुकला तो संपला. मित्र हो, खरंच क्रिकेट जीवनातली प्रत्येक गोष्ट शिकवतं. मी क्रिकेटबद्दल तीनच गोष्टी सांगतो, CCC सांगतो तुम्हाला या ठिकाणी. C for cricket, C for career and C for controlling. हे खूप महत्वाचं आहे. करिअर खूप महत्वाचं आहे तुमचं या ठिकाणी. मला वाटतं सागर, मला असं इथं सांगायला आवडेल की आपण जसे इथे क्रिकेटचा महासंग्राम ठेवतो, तसं त्याचं करिअरसाठी काहीतरी निखिल ठेवलं पाहिजे आपण. कारण काय, क्रिकेटमधूनच आम्ही या पेशामध्ये आलो, क्रिकेटमधूनच आपण बनलो. मला वाटतं, मला सांगायला नक्की अभिमान वाटेल की क्रिकेट खेळणारीच माणसं यशस्वी झालेली आहेत. आणि आज बऱ्याचदा क्रिकेटच्या खेळणाऱ्या मैदानांमध्ये मोठ्या मोठ्या वक्त्यांकडून टीका होताना दिसते. मित्रांनो, आपण काहीतरी बना. वयाची 30 पर्यंत नक्की क्रिकेट खेळा, पण ते करताना करिअर कुठेतरी चूज करा. ते नक्की काम तुम्ही करा. आणि ते CCC जे आहेत त्याच्यामध्ये बरंच काही शिकण्यासारखं आहे. तर या ठिकाणी सर्व मान्यवरांचं, खास करून आमचा बंटी दादा, मला वाटते आम्ही जिथून क्रिकेट खेळतो तेव्हा तो क्रिकेटची टीम घेऊन यायचा. आज देखील तो सातवे पर्व आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून करतो. त्याच्या आरोग्यासाठी शुभेच्छा देऊया आपण सर्वजण. तर तो हे सगळं करतो, आवडीने करतो, खर्च करतो. तेव्हा या सर्व क्रीडाप्रेमींचं, माझ्या जुन्या खेळाडूंचं, खरं म्हणजे या ठिकाणी मिळाले आज सगळे बघायला खूप आनंद झाला, सर्वांना भेटलो. आणि हे खालील विभागाचं नाव जसं क्रिकेटमध्ये मोठं केलं तसं करिअरमध्ये देखील मोठा व्हावा, अशा प्रकारची मित्रांनो तुमच्याकडनं माफक अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.